चमक चमक के पाणी चमक चमक के पाणी.
थांबा नु, मी तुला स्टार्ट म्हणलं ना, स्टार्ट करायचं. हां, हं. असं करणार हा मी तुला नंतर. हं? हां, करतो ना, थांब ना. आपल्याला विचारायचं ना त्यांना. हं. ते येतात ना, कोण नाही आता आणखी, हळूहळू येतात ते लोक.
चमक चमक के पाणी.
थांब ना, आपल्याला विचारायचं ना पिल्लू ह्यांना. आपण ह्यांना विचारणार की काय आहे म्हणजे.
ठेव फोन खाली.
हम्म. काय करते तू?
आम्ही
कुठलं गाणं सांग मला तू.
चमक चमक के पाणी.
हा, छान कर.
छम्मा छम्मा. कोणतं तरी गाणं आठवतंय र म्हणजे.
कोणतं गाणं आहे अनु?
चमक चमक के पाणी.
मला काही.
चमक चमक के पाणी अरे गिने गिने.
हम्म, मला पण समजा नाही.
कोणतं? फोन बंद कर.
इकडे ना, शोध ना. इकडे मी शोधतो तुला. आपण.
तू ते स्टेप करून दाखव म्हणजे कळल कुठलं गाणं आहे ते. गाणं पण म्हणून दाखव.
चमक चमक के पाणी अरे गिने गिने.
हं?
ला ना.
नाही ना, हे बघ ना.
गाणंच आठवत नाही ते कुठलं गाणं आहे? हम्म? टीचरने कोणतं गाणं शिकवलं तुला? आठ हा. हम्म.
चमक चमक के पाणी अरे गिने गिने.
कोणतं गाणं असेल ते छमक छमक के?
हं, माहित नाही कोणतं आहे ते.
काहीतरी आहे ते गाणं छमक छमक के काहीतरी.
हम्म, मला पण आठवतंय ते, पण ते न- लक्षात ये नाही कोणतं गाणं आहे ते.
ते नाव ते आहे. परत एकदा सांग कुठलं गाणं आणू आलं नाही.
चमक चमक पाणी अरे केरे केरे.
ह्याच्या पुढच्या स्टेप कोणत्या? चमक चमक के काय?
चमक चमक के पाणी रे गिरे गिरे.
कोणतं?
चमक चमक के पाणी.
मचल मचल के असं काहीतरी गाणं आहे.
हां, तेच ना, मलाही समज नाही कोणतं गाणं आहे. <clears throat> Step करून दाखव ना अनु तो.
ठीक आहे.
स्टेप करून दाखव ना. दाखव मला स्टेप तू. आताच्या आताच्या स्टेप दाखव ना करून.
चमक चमक के पाणी अरे केरे केरे.
हम्म, गाणं समजत नाही ना कोणतं गॅदरिंग आहे. आ, मला नाही ना कळतच नाही.
टीचर पण सांगत नाही, टीचर म्हणतात सरप्राईज आहे.
हम्म, टीचर सरप्राईज म्हणून सांगत नाहीत. पडली का? सांग ना. हे हे बघ आता करून दाखव मला कोणती स्टेप आहे.
चमक चमक के पाणी अरे केरे केरे. असं
अरे, <clears throat> सव्वीस जानेवारीला अ, यांची हे गॅदरिंग आहे. गाणंच समजत नाही आहे कोणते, टीचर वगैरे सांगत नाहीत. आम्हालाही समजत नाही कोणते. माहीत असेल तर. कोणतं आहे अनु? एकदा एकदा परत स्टेप करून दाखव ना.
पुढचं गाणं काय आहे मग? काय ते चमक चमक के काय म्हणली?
चमक चमक के पाणी.
आणि ते दुसरं एक कोणतं गाणं आहे? हे पण
चमक चमक के पाणी अरे गिरे गिरे.
हे पण नाही येत. आणि ते हे असं काहीतरी करून दाखवती ना ती.
हा, ते वाला दुसरं सांग. ह्याच्या पहिले कोणतं गाणं होतं अनु?
टीचरने ते पण शिकवलं होतं, ते पण नाही मला सांगितलं गाणं टीचरने.
बुंगो बुंगो श्यामला का बुंगलो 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 श्यामला का बुंगलो हमारी दिशा मध्ये
छान करून दाखव ना.
बुंगलो बुंगलो श्यामला का बुंगलो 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 श्यामला का बुंगलो हमारी दिशा में यासे
हम्म, कोणतं गाणं आहे ते?
ते बुंगलो.
हा बडी अशी काहीतरी म्हणते.
हम्म, मलाही नाही सम
आंबडिया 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 अबडिया अबडिया इंडिमा इंडिमा
गॅदरिंग गॅदरिंगसाठी तुमचे हे गाणं घेतलंय का त्यांनी? मग को
काल खाली बसून पण असं काहीतरी डान्स करत होती.
हम्म.
कसं करत होती?
कोणतं गाणं अनु?
बुंगला बुंगला.
गाणं समज नाही, कोणतं गाणं असेल बरं हे?
कोणतं आहे आणि काहीतरी असं असं दाखवत होती ना तू काहीतरी करून. हम्म? काय करत होती तसं तू? काय आहे ते? शामेला की बुंगलो बुंगलो कोणतं गाणं आहे?
हम्म.
तू विचार ना, तू विचार ना, माझ्या मम्मा पप्पाला आठवत नाही मला, प्लीज सांगा ना असं म्हणा. वेडीच आहे. बुंगलो बुंगलो. हा, जा जा तिकडे.
इथं ये, इथं ये, चल. काय करते? ए स्पायडरमॅन. अरे. पडशील पडशील पडशील. हम्म. ए शी घाण. माती खाती का शेंगाची? शी.
ऐका ना, ते आज मला ते आज माहितीये का स्कूल अंग क्लासला माहितीये का, आज स्कूलहून आल्यावर प्रार्थना कुठली घेतलेली विचारा ना तिला.
हम्म. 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 कोणती प्रार्थना घेतली अनु?
हात जोडून काय बोललेली, कुठली प्रार्थना टीचरने घेतलेली आज? ती बघा काय सांगते का मला.
अरे रे
इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना.
हा.
पण समजतंय का? म्हणून दाखव आणू.
हम्म हम्म.
व्यवस्थित व्यवस्थित म्हणून दाखव, पप्पाला पण समजलं. जाऊ दे मग, मी चालले.
अरे
तू कोण तू कोण?
कोणा कोणा अरे
इथं पाणी पडले, आणू पडशील.
अरे
हे रिश्ता तो कोण?
ते वालं गाणं सांग ना अनु. कोणतं वालं? हा.
बंगला बंगला बंगला
कोणतं गाणं होतं अनु? आज आज शिकवलेलं गाणं कोणतं आहे टीचरने? असं काहीतरी ला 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 शिकव सांगितलं होतं ना तू आता.
ला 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 ला
कुठलं आता नाही का म्हणलेली तू?
कुची
काहीतरी असं आता कोणतं गाणं म्हणलेली तू? काहीतरी बोलली होती ना आता. ते असं असं करून नाही का, असं असं स्टेप करून. कोणता?
छम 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 पाणी ना कोणतं?
चम चम पाणी चम चम पाणी चम चम पाणी चम चम पाणी
काहीतरी असं असं ला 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 काहीतरी म्हणत होती ना.
लाल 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 चुमी चुमी चवा तत्ते पास चवा तत्ते के पास चवा उई उई आ उई उई आ उई उई आ उई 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 आ उई उई आ. असं कर ला ला ला.
हम्म.
शांत बस ना अनु. जाऊ दे, लयच वेडी पोरगी. तुलाच येत नाही गाणं आणि आम्हाला कसं माहिती होणार ग? आणि ते टीचर परत म्हणतात की ते सरप्राईज आहे म्हणून. सोड पाणी खराब होत.
आता तुला रोज शाळेत पण बोलवलंय, ते म्हणले की रोज पाठवा तर प्रॅक्टिस होणार. तू गाणं सांग ना अनु. हे हे बघ.
आज शिकवलेलं कोणतं गाणं आहे तुझं सांग.
हो हा हा हो हा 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 उ आ आ आ.
भूताची ऍक्टिंग सांगा ना तिला मग कशी करते बघा पटकन.
हम्म.
भूत बन बन बरं दोन मिनिटं तू भूत बन ना.
बुट पण बुट पण तू बरं बरं.
तू बन ना भूत, मग डान्स करून दाखव. हम्म? टीचर काय म्हणल्या आज? स्कूलला घ्यायला गेले ना, स्कूल सुटलं की वाटच बघत असते, कधी येतात घ्यायला, कधी येतात घ्यायला.
हम्म. हम्म.
हा? पाऊस आल्यावर सांगितलं का पप्पाला? काम करत होते पप्पा तेव्हा पाऊस पण आलता ना? आज पाऊस पण आला होता बाहेर.
हो, मी ऐकला आवाज जास्त मोठ्यानं होत येत होता.
कालची मेहंदी बघू तुझी रंगलेली,
कालची मेहंदी दाखव ना अनु, कालची मेहंदी दाखव तुझी. आता उद्या जाणार ना तू परत शाळेत? ती मेहंदी हा.
बघू कशी रंगली मेहंदी तुझी.
पडशील. केस बघ ना, ते डोळ्यात चालले. बंद करून ये. तुला अभ्यास काय दिलाय आज? अभ्यास काय दिला हिला आज?
आज नाही तिला दिला अभ्यास कालचा.
का आज काय प्रॅक्टिसच घेतली का मग नुसती डान्सची?
हा,
बघू आता तुझा ना जुना जुना अभ्यास कर हा अनु तू.
आज तिला ना तिला काईट दिलाय छोटा, छोटा पतंग दिलाय तिला.
हा, छोटा पतंग दिलाय, तेच करत होते वाटते ते लोक आज.
हम्म.
नवीन अभ्यास.
अ पुढे लाकडे मोठी शिरे तु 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 तु
टेक प्रॅक्टिस, टेक प्रॅक्टिस बघ, तुला हे दिले त्यांनी.
कोणी
तुझ्या शाळेमध्ये त्यांनी प्रॅक्टिस घ्या म्हणतात रोज.
कोणी कोणी कोणी
टीचरनं दिले. कोणती टीचर? कोणती टीचर शिकवते तुला?
हे लागायला करते
हे नंबर्स तू हे केलेस का?
करते ना मला.
पेर्स. हां, करायचे का?
हं.
घे, पेन्सिल घे.
पेन्सिल कुठे?
बघू शकतोय म्हणजे भरपूर अभ्यास कंप्लीट झालाय. पेन्सिल आहे का त्यात? हम्म, घे. हे कुठला अभ्यास राहिला हिचा करायचा?
तिचा झाला पूर्ण कंप्लीट.
पूर्ण झालाय? थोडा तरी असेल ना राहिलेला उरलेला कुठल्या तरी याच्यात.
नवीन नवीन नव्हता केला तिनं. हे पण सुरुवात
हा, एकदम सुरुवातीचा असेल. दुसरे बुक वगैरे नाही का?
नाही ना, सगळं टीचरकडेच आहे. रोज रोज देतात ना टीचर.
हम्म हम्म.
हे पण तिने हे असं केलेलं नवीन नवीन, म्हणजे ते खाडखूड केलेलं सगळीकडे.
हम्म, हे खराब केले नोटबुक. हम्म
हे सगळं कम्प्लीट असतं तिचा अभ्यास.
हम्म.
हे ऐ पायू
हे हे आहे ना. आणू आता.
ते काढून दाखव तुला.
कोणतं काढायचं तुला?
तिला येतात ना ते काढता. हे बघ, हे हे तिला किती छान जमतं ना अन्नू काढायला.
कोणतं?
हे काढून दाखव बघू.
हम्म, काढ बरं.
हे असं घे तुझ्याकडे हे.
हम्म. नाही नाही, इथं थांब ना. इथं थांब ना.
बरं ये ये, आपण दोघी बस. हं.
हा बस, हे बघ मम्मी बसली.
हं.
बघ हा.
मी डोळे बंद करते. ती बघा कसलं फास्ट लिहिते.
हम्म हम्म.
कुठल्या साईडने लिहिते तू पेन्सिल? हा,
मम्मीने डोळे बंद केले का? अ, बंद केलेत. अभ्यास घ्यायची एक मस्त आयडिया. <chuckles> मम्मीने डोळे बंद केल्यावरच का पूर्ण लिहायचे सगळं पट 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 पट.
म्हणजे ती सरप्राईज देत असते तिला.
हा, बंद केले बघ, हे बघ. एक लाईन पूर्ण झालेली आहे आता. डोळे बंद करा. सगळ्या प्रकारे येतात आता तिला.
हा, लिहितो स्पीड पण येते. डोळे बंद केले ना की स्पीड लय जास्त असते तिला, आहे का नाही?
हा हा. <chuckles> डोळे बंद केले की पूर्ण पण कसंही लिहिते ती लगेच.
हम्म.
मम्मी दोन मिनिटं
बंदच आहेत, मी बघतोय अनु. बंदच आहेत. अरे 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 अरे, बंद करून दुखायला लागले काय? <laughs>
नाही, बंद केलेले, पूर्ण कंप्लीट कर.
बंद केलेत अनु. आत्ता हां, पटकन पटकन कर.
पक्कन पक्कन करत होता.
उघडायच्या पहिले, डोळे उघडायच्या पहिले अभ्यास करून कंप्लीट घे. बंदच आहेत, मी बघतो, हे बघ. उघडू नको हां.
नाही.
हां, आता तिची एक शेवटची लाईन राहिली फक्त.
हो.
हां, उघडू नको डोळे हा. बंदच आहेत ना अनु, मी बघतोय. पूर्ण तिनं पाच कंप्लीट केलेत आत्ताच्या आत्ता.
मी आता बघणार आहे माझ्यासाठी सरप्राईज काय आहे. पूर्ण कंप्लीट झालाय का अभ्यास अनुचा? हा, एवढ्या जोरात नाही आरडायचं पिल्लू हं. मी डोळेच नाही उघडणार. तुझं पूर्ण झालं ना, तू मला सांग की डोळे <laughs> उघड मम्मा, झालंय कंप्लीट, की मग लगेच मी बघते हं. हा, झोपते मी, झोपले. बघू आई. हा.
Bye bye.
केलं का कंप्लीट पूर्ण?
मग मग पूर्ण कंप्लीट झालं.
अरे वा.
हे बघा खाली आता इकडचं पण हे कंप्लीट करायचं.
हम्म.
आता मी तर आता डोळेच नाही उघडणार डायरेक्ट, हे पूर्ण झाल्याच्या नंतर ना हे बघा.
हा, घे जा, घे.
मम्मी, आपण ते कंप्लीट झालं नाही करायचं ना.
हम्म? हे करायचं आहे.
नाही.
हे कधी करायचं आहे मग?
शेवाला कर ना, ते सांगितलं तुला.
पाय नाही त्या नोटबुकवर असं पाय पड. डोळे बंद करू का? ती आता लई फास्ट फास्ट करते. आरडायचं नाही आणू.
हळू अ, तर फास्ट लिहिल्यावर हँडरायटिंग नसती येत व्यवस्थित. हळू लिहायचं. मी डोळे उघडून देत नाही हा मम्मीला.
नाही, येते तिची बघा, छान लिहिते ती.
हम्म.
स्पीड आहे चांगली तिला.
ओव्हर.
ओ ओ. तिच्या बरोबर माझी पण बेजारी.
हम्म. हळू लिही, हळू लिही आणू व्यव
लिहू द्या.
काय झालं? ए, चुकलंय का पोरीचं?
हा.
हे कुठे? इरेजर कुठे? इरेजर कुठे? हा?
इरेजर ही इथे. हा.
घे, धर. हम्म, हम्म. काय चाललंय टीचर?
चल चल.
हम्म, छान.
Seven, eight, nine, ten, forty, six, seven, eight, nine.
काय म्हणते?
Forty sixty seven eight nine ten. डोळे बंद. पप्पा बोलत होते ना म्हणून डोळे उघडले होते पिल्लू. बंद करते आता मी.
असं झोपूनच अभ्यास करायचा का? असं बसून येत नाही?
हम्म.
झालं माझं कंप्लीट.
झालं हो, पूर्ण केलं. काय म्हणतात पण त्याला माहिती आहे तुला? हा.
तिने तिला
डोळे बंद करून बोलते हा.
हम्म.
हम्म,
तिने अं, तिला नंबर पण लावायला यायला लागले. ए बी सी डी जमते ना त्यामुळं.
हम्म, हम्म,
ऐ, काय वाजवा त्याला.
हम्म,
कम्प्लीट झालं पूर्ण अनुचं. आता तर हे इकडचं तर सगळंच कम्प्लीट आहे ना मग.
हम्म. आता ना तू आणून आणू, तू ना आता बोलून ते वन टू थ्री काढ पूर्ण.
हां.
तुला माहिती आहे का पण ह्याला काय म्हणतात?
हे कितीत ग?
चार.
चार आहेत का? आणि इकडचं?
तीन.
स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन टीचरने सांगितली का तुला? ही कुठली लाईन आहे? स्टँडिंग लाईन आहे. आणि ही, हे याला काय म्हणायचं?
त्याला संडे.
हे बघ, हे काय? वन. वन नंतर काय असतं? इकडे बघ, तुझे हे बघ, तुझे बोट दाखव. हे काय आहे? वन नंतर टू नंतर हा नंतर मग हे किती आहे?
Three, four, four, five,
हा. हे किती आहे?
six, five, one, three, two,
हे किती आहे? one नंतर to हे
किती?
किती काय पाहिजे? हिला मी आता आईस्क्रीम देणार आहे. जातान का खाली घ्यायला आईस्क्रीम?
पण काय करायचं तिला?
हे हिनं सगळं हे टेन पर्यंत म्हणून दाखवायचं तिने. हे बघा.
हम्म.
हा चल, वन पासून म्हणून दाखवायचं टेन पर्यंत. ते तुला आईस्क्रीम पाहिजे ना? चल म्हण, वन टू, हे सांग किती आहेत तर.
One, two, three, four, five.
नंतर हे फाय, नंतर हे फाय फाय नंतर
Five, six, five,
six पासून चालू कर.
six, seven, eight, nine.
आता वन पासून परत चालू कर. चुकलं नाही पाहिजे हा. One two three four five six seven eight nine ten.
One,
इथून चालू कर.
three, one, two, three, four, six,
one पासून. हां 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 हां. four झाल्यानंतर काय असतं?
and
five.
four, five,
नंतर सिक्स.
six.
नंतर टीचर तुला स्टार देतात का हातावर? नाही देत? का नाही देत टीचर तुला स्टार? देत पण नाही. मग तू पूर्ण हे म्हणून दाखव टेन पर्यंत. बरं, हे नको हे करू तू. वन टू थ्री टेन पर्यंत म्हण पूर्ण.
One, two, three, four,
हां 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 हां, फोर फाय. आता हे सिक्स पासून.
seven, eight,
हां हां
six, seven, हे बी आली.
हां हां हम्म, हां हां
एट, नाईन, टेन. अरे ते बी आली. एक, दोन, तीन, किती?
हां हां हम्म, तीन.
चार, पाच,
हम्म, हां.
वन.
आईस्क्रीम पाहिजे ना तिला? हां.
दम लागली, दम लागली.
दमली होय? लय दमली?
आज दम लागली.
अभ्यास करून दम लागलाय? लयच अभ्यास केला ना, लय वाटत दम लागला ना. वज आणलं ना या अभ्यासाचं डोक्यावर, है ना?
ताप आली.
ताप आली? अभ्यास केला ताप आली का? होय. जायचं डॉक्टरकडं? बघू. हा चला, हिला घेऊन जाऊ.
हम्म.
चल हा. चल ना.
असं कर ना, असं असं कर.
कसं?